नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद हिरवे, स्त्रीरोगतज्ञ, Hirai Hospital, Peth Vadgaon, जिल्हा कोल्हापूर. आज गर्भावस्थेच्या पार प्रारंभिक तीन महिन्यांमध्ये काय समस्या उत्पन्न होतात आणि त्याचं निराकरण कसं करावं याविषयी बोलणार आहोत. गर्भधारणेच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्ये अनेक समस्या निर्माण होतात, त्याचा त्याचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. तर त्यापैकी कोणकोणत्या? तर पहिलं म्हणजे मॉर्निंग सिकनेस, ज्याला उलट्या मळमळ असं आपण म्हणतो. गर्भधारणेच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये उलट्या होतात, मळमळ होते. तर याचं व्यवस्थापन कसं करायचं? तर सकाळी उपाशीपोटी दिलेल्या गोळ्या योग्य वेळेस घेणं, लिंबाचा रस, आले, चहा आणि फळांचा रस थोडे थोडे घोट घोटभर घेणं गरजेचं आहे. एकदम सगळं प्यायला तर यानं मळमळ वाढू शकते. दिवसातून कमी पण जास्त वेळा आपला आहार घ्यावा आणि च चरचरीत पदार्थ, तिखट पदार्थ टाळावेत. थकवा येणं, अस अशक्तपणा येणं ह्या गोष्टी होत असतात. यासाठी आपण आयर्न कॅल्शियमच्या गोळ्या घेणं, मल्टीव्हिटॅमिन घेणं आणि पाण्याचं योग्य प्रमाणात आपल्या शरीरामध्ये थकवा आणि अशक्तपणा, शरीरातील रक्ताची गरज वाढते, त्यामुळे अशक्तपणा येऊ शकतो आणि या अशक्तपणामुळे चक्कर येऊ शकते. यासाठी लोह आणि फॉलिक ॲसिडयुक्त आहार घेणं, जसं पालक, ब्रोकोली, कडधान्य, पुरेशी झोप घेणं आणि हलकासा व्यायाम करणं उपयोगी पडतं. पाठीचा किंवा कमरेचा त्रास, हार्मोन्समुळं स्नायू रिलॅक्स होतात आणि त्यामुळे कमरेला ओढ जाणवते. यासाठी आपण योग्य तो सैल असा पोशाख परिधान करावा, पाठीला गद्दा वापरावा, योग योग आणि स्ट्रेचिंगचा व्यायाम करावा आणि गरम पाण्याचा शेक घ्यावा. गर्भपात होण्याची भीती, तर पोटात वेदना होणं, रक्त योनिगत रक्तस्राव होणं आणि अशक्तपणा वाटणं ही याची लक्षणं असू शकतात. यासाठी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा, जड कामे टाळा, ताणतणाव घेऊ नका आणि डॉ डॉक्टरांनी सुचवलेली औषधं योग्य त्या वेळेस घ्या. गरोदरपणातील मधुमेह म्हणजेच जेस्टेशनल डायबिटीस, रक्तातील यामध्ये रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. याच्यासाठी आपण साखर कमी असलेला आहार घ्यायचा, नियमित व्यायाम करायचा आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार सुचवलेली औषधं सुचवल्याप्रमाणे घ्यायची. आम्लपित्त, ॲसिडिटी, हार्मोन्समुळं पचनशक्ती बदलते, पचनक्रियेत बदल होतो, डायजेशन व्हायला वेळ लागत असतो. त्यामुळे मसालेदार, तिखट, खारट पदार्थ टाळा, पुरेसं पाणी घ्या आणि झोपताना उशा उंच ठेवा, जेणेकरून पाठीला आधार लागेल. मानसिक तणाव, नवीन परिस्थितीची काळजी, प्रेग्नन्सीमुळे एक नवीन परिस्थिती येते, त्यामुळे त्याचा तणाव वाढतो. तर यासाठी ध्यान, मेडिटेशन करा, आपल्या भावना एकमेकाशी किंवा कोणाशी शेअर करा आणि चांगले संगीत ऐका, आवडीनुसार तुमचा वेळ घालवा. धन्यवाद.